नमस्कार, मी Vinod Rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक जूनला M P S C गट क चा पूर्व परीक्षेचा पेपर झाला आणि त्या पेपरमध्ये एक प्रश्न आलेला होता, ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धेवरती प्रश्न आलेला होता. क्रिकेटचा विचार केला तर फार जगप्रसिद्ध खेळ आहे, परंतु प्रश्न येण्याचे प्रमाण थोडे कमी आहे. का? कारण की सगळ्यांनाच माहिती आहे त्यामुळे. परंतु ग्रँड स्लॅमचा विचार जर केला तर फार कमी विद्यार्थ्यांना ग्रँड स्लॅम स्पर्धा ही माहिती असते आणि त्यावरती प्रश्न येण्याचं प्रमाण हे जास्त आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला ग्रँड स्लॅम स्पर्धा म्हणजे काय, रिसेंटलीच frenchopen टेनिस स्पर्धा ही पार पडलेली आहे, त्या निमित्ताने frenchopen कोणी कोणी जिंकलेले तेही बघणार आपण, ऑस्ट्रेलिया ओपन कोणी कोणी जिंकले दोन हजार पंचवीस तेही बघणार आणि सविस्तर ग्रँड स्लॅम स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कोणताही प्रश्न आला तर तुम्हाला अडचण येणार नाही. ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा मॅच सविस्तर माहिती, हमखास प्रश्न ह्या घटकावरती येत असतो. आता ग्रँड स्लॅम म्हणजे काय ते आपण बघू याच्यामध्ये. नेमकं ग्रँड स्लॅम म्हणजे काय, ग्रँड स्लॅम स्पर्धा काय असतात? एका वर्षात चार ग्रँड स्लॅम स्पर्धा होतात, यांचा निश्चित क्रम व महत्व लक्षात ठेवावा लागेल. चार वर्षातून होतात, त्या कोणत्या कोणत्या आहेत त्याही आपल्याला बघायच्या आहे. टेनिस मधील मैदानाचे कोर्ट, कोर्टचे टाईप कोणते कोणते, म्हणजे ते ग्राउंड आहे, ते मैदान आहे, त्याचे टाईप कोणते कोणते आहे. हार्ड कोर्ट, हार्ड कोर्ट म्हणजे कडक मैदान. क्ले कोर्ट म्हणजे हे लाल मातीचं मैदान बनवलेलं आहे आणि कुणाला तरी लाल मातीचा बादशाह म्हणतात. ग्रास कोर्ट म्हणजे काय, तर गवताचं मैदान आहे. साहजिक आहे, गवताचं मैदान म्हणजे तो बॉल, टेनिस बॉल पडल्यानंतर त्याचा स्पीड हा कमी असतो, परंतु हार्ड कोर्ट आणि क्ले कोर्टचा विचार केला तर तिथे स्पीड हा जास्त असतो, म्हणजे फार कसरत त्या ठिकाणी लागत असते. हे झाले आपले कसले तर कोर्टचे प्रकार. नंतर चार ग्रँड स्लॅम स्पर्धा आणि त्यांचा कालावधी. ज्या चार ग्रँड स्लॅम स्पर्धा कोणत्या कोणत्या आहे, त्यांचा कालावधी कोणता आहे तो बघू आपण. सगळ्यात पहिले होत असते, त्यांचा क्रम पण विचारता. ऑस्ट्रेलिया ओपन जानेवारी दोन हजार पंचवीस जानेवारीची स्पर्धा झालेली आहे आणि इथे जर आपण विचार केला तर यामध्ये बघा एकोणीसशे पाच पासून याची सुरुवात झालेली आहे. नंतर frenchopen मे जून महिन्यामध्ये ही पार पडते, रिसेंटली पार पडलेली आहे, अठराशे एक्क्याण्णव पासून सुरुवात आहे. विम्बल्डन जून जुलै स्थापना अठराशे सत्याहत्तर, ही सगळ्यात जुनी ग्रँड स्लॅम स्पर्धा. आणि युएसए ओपन ऑगस्ट सप्टेंबर स्थापना अठराशे एक्क्याऐंशी. सर्वात जुनी ग्रँड स्लॅम स्पर्धा कोणती, तर विम्बल्डन ही सगळ्यात जुनी ग्रँड स्लॅम स्पर्धा.
प्रत्येक ग्रँड स्लॅम स्पर्धा कोणत्या मैदानावर खेळली जाते? ऑस्ट्रेलिया जी ओपन आहे ती hard court, U S A open hard court, Wimbledon गवताचे मैदान ग्रास कोर्ट्स आणि frenchopen लाल मातीचे मैदान म्हणजे काय? Clay court. Grand slam व गोल्डन स्लॅम म्हणजे काय? तर ग्रँड स्लॅम म्हणजे काय? तर एखादा खेळाडू एका वर्षामध्ये जेव्हा चारही स्पर्धा जिंकत असतो त्याला काय म्हणतात? ग्रँड स्लॅम म्हणतात. एका वर्षात चारही ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकणाऱ्या खेळाडूला ग्रँड स्लॅम विजेता म्हणतात. आणि गोल्डन स्लॅम म्हणजे काय? जर त्याच वर्षी ऑलिम्पिक सुवर्ण पदकही त्या खेळाडूने जिंकले तर त्याला गोल्डन ग्रँड स्लॅम असं म्हणतात. हे इथे लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न याच्यावरती येत असतात. आता ग्रँड स्लॅम म्हणजे काय सविस्तर इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळालेली आहे. आणि दोन हजार आता जस्ट एक जूनला जो पेपर झालेला होता त्याच्यामध्ये प्रश्न कसा आलेला होता बघा. ऑस्ट्रेलिया ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये अनुक्रमे पुरुष आणि महिला एकेरीचे विजेते कोण? आता हे आहे दोन जानेवारीचं, कधीचं? दोन हजार चोवीस. तर याचं जे उत्तर आहे जानिक सिनर, अरिना सबालेंका हे याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. सोपा प्रश्न होता, परंतु ज्यांनी ज्यांनी वाचला असेल त्यांना त्याचं उत्तर आलं असेल. काही महत्वाची माहिती आहे ते बघू आपण ग्रँड स्लॅम बद्दल, खेळाडूंबद्दल. राफेल नदाल स्पेनचा खेळाडू आहे, क्ले कोर्टचा म्हणजे लाल मातीचा बादशाह म्हणतात. आतापर्यंत बावीस वेळा ग्रँड स्लॅम जिंकलेला आहे. नोवाक जोकोविच सर्बियाचा खेळाडू आहे, एकवीस वेळा ग्रँड स्लॅम जिंकलेला आहे. कार्लोस Alcazar स्पेनचा आहे, बत्तीस वर्षांतर युएसए ओपनचा सर्वात तरुण विजेता. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा हा विजेता झाला तेव्हा एकोणावीस वर्षाचा हा खेळाडू होता. नंतर सेरेना विल्यम अमेरिका तेवीस वेळा जिंकलेला आहे. स्टेफी ग्राफ जर्मनी बावीस वेळा आणि रॉजर फेडरर स्वित्झर्लंड स्वित्झर्लंड वीस वेळा. अशा खेळाडूंनी, हे प्रसिद्ध खेळाडू आहेत जगातील ग्रँड स्लॅमचे किंवा टेनिस खेळणारे, त्यांनी किती किती वेळ जिंकलेला आहे तेही या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा इथे रिसेंटली जी स्पर्धा पार पडलेली आहे त्याच्याविषयी आपण त्या ठिकाणी चर्चा करूया. रिसेंटली जी स्पर्धा पार पडलेली आहे, आतापर्यंत ऑस्ट्रेलिया ओपन पार पडलेली दोन हजार पंचवीस, त्याच्यामध्ये विजेता आहे पुरुष जानिक सिनर इटली आणि महिला आहे मॅडिसन कीज अमेरिका. आणि frenchopen आता रिसेंटली पार पडलेली आहे, त्याचे पुरुष आहे कार्लोस Alcazar स्पेन आणि महिला आहे कोको गाफ अमेरिका. हे रिसेंटली चे विजेते आहे. प्रश्न यांच्यावरती हमखास येईल म्हणजे येईल. त्यानंतर ओके चला इथपर्यंतच आहे, हे विजेते आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास नव्वद टक्केपेक्षा जास्त क्राऊड हा सरळ सेवे परीक्षेचा आहे, नव्वद टक्केपेक्षा जास्त. याचा विचार करून सरळ सेवेची स्पेशल बॅच आपण सुरू करणार आहोत, त्याची नोंदणी सुरू आहे. खाली क्रमांकावरती तुम्ही नोंदणी करू शकता. सरळ सेवा स्पेशल Online Offline बॅच तलाठी वनरक्षक आणि पोलीस भरतीसाठी आहे. फक्त तलाठी, त्यानंतर वनरक्षक आणि पोलीस भरतीसाठी स्पेशली बॅच आहे, नोंदणी तुम्ही करू शकता. वरील जी इन्फॉर्मेशन होती फार महत्वाची होती, शंभर टक्के प्रश्न येईल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबतही त्यांना फायदा होईल. थांबू आपण, धन्यवाद, thank you.